हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता वाजले दुपारचे दोन आणि उन्हात म्हणलं कलिंगड कापाव, कारण इकडे बघा आपल्या इकडे आल्या तर मामा मामी ओम आणि दुर्गा.
बघतोय बघा की बघा की कसं बघतोय.
तर दीदीला कुठं सोडलं?
घरी
इथं निघूनच गेली घरी वय.
घरी.
आणि तू कसं काय आला मग देवाला पाया पडायला?
पेपर नाही तुझा.
हा तुझा पेपर आहे वय.
पेपर.
तुला बरं आहे का आता? सलाईन कुठं दा बघू बघू सलाईन कुठं लावलेलं?
सुट्टी घ्यायला लावली मॅडमने त्याला. होय मामा, सुट्टी घ्यायला लावली आहे का ना मॅडमने?
तो कसा हात धरतो इथं सलाईन लावलेलं. तर बघा आता मी कापते कलिंगड आणि नुकतंच कलिंगड कापायला लागले, मामा झोपी गेलं बघा. मामी मामाला उठवा की.
मगाशी तर काय हल्ले केलं बाया, रडायची बारी पर असलं काय पण बोलत होतं जेवताना.
लय म्हणजे इतकं हसवलं ना, मी तर जाता जाताच उठली. लय हसवलं बघा मामाने.
मला बोलायचं, हसायचं, रडायचं कळत होतं का? जरा काय हल्ल्याने रडत होत.
असं नाही, हसून हसून डोळ्यात पाणी आलत.
हा गेलं.
मामी कापतात काय खरं नाही ह्यांच्याबरोबर. मी बी आजारी बघा, इतकी सर्दी ना मला. मला काय होतंय माहितीये का, झोपेतून उठलं का नाही, झोपेतून उठलं का नाही सकाळपासून ते दहा वाजेपर्यंत शिकार असली सर्दी होती का नाही, शिका तर आखरीत येतात आणि सर्दी एक लय होती बघा.
हे दुर्गा,
तर काय याचा उपाय
अहो डोळं सुचतात फार गरम आपा यो यो डोळं सुचतात त्याला.
नाही, तसलं काय नाही
काढा करून देते मस्त पैकी प्याचान का?
ते आलं आणि ते टाकून करतात होत आहे
नाही बाबा.
हा.
तुळशीचं पान आणि ते त्याने खोकला पण राहतो लगेच.
जवळजवळ तीन ते चार महिने झालं मला एक प्रॉब्लेम आहे बघा,
विलायचे ते लवंग लवंग.
आपल्या मनात काय करत होता बघा.
लॉंग लॉंग.
हा.
तर म्हणलं आता काल झाली यात्रा बघा पोपळची, तेव्हा काय यायला जमलं नाही, कारण कालच मामा डिस्चार्ज झालेला आहे आणि काल यायला जमलं नाही, त्यामुळं आज आलेत बघा.
अगं ती कलिंगड बघतोय तू कधी कापून होत आणि कधी
थांब, अरे घे की,
माशाला भोंगायला लागले,
मला देते या.
अरे घे की, घे की, घे की, खा की.
माशाला भोंगायला लागले काय
मासे येणारच की आता.
आप्पाने एकदा कलिंगड आणलेलं ते अजून हाय असंच आहे, पण ही मामाने आणलेलं आधी कापते मी.
दुर्गा? ते गार आहे ना फ्रीज मध्ये लय, म्हणून नको म्हणलं ह्याला खातोय.
तिथले ती लय थंड आहे. हा आधी सर्दी ही लय झाली बघा मला, तर लय झाली बाबा, तीन ते चार महिने झालं मला सर्दी शिकाय.
पप्पांना उठव दुर्गा.
गेला का ताप? थोडा कमी आला.
दुर्गाचं पप्पा झोपलेत, माझं पप्पा झोपलेत, उन्हात आमचं सगळ्यांचं झोपा चालू इथं
भाऊ घरचंच
जेवण झाले ना, जेवण करून झोपलेत.
जेवण करून झोपले. तर तर मी आता अर्धच कापले, तर त्यात बघा किती निघले.
देऊ काय कलिंगडानं कुठं काय होतं, गार नाही ना.
घ्या की,
ग थंड असलं सर्दी होती, लय पण नको
लय थंड नाही.
नाही थंड नाही, फ्रीज मध्ये ठेवलंच नाही त्याला.
देऊ. लय पण नको देऊ.
उलट डॉक्टरने सांगितलंय ताई
आता मामाची झोप ही झाली ना,
हा.
कलिंगडी खायला देताना दोघाला पण ते सर्दी आहे थोडी थोडी.
हा का? हा, लय थंड नाही ना ताई?
आता मामा झोपेतून उठला ना मग जाणार आहेत बघा पोपजला देवाच्या पाया ही पडायला.
याला पण द्यायला लावलंय.
तर आता ह्याला टाकते असं मी मीठ,
सगळ्या नका टाकू, ह्याला ताप येतो राहून.
मीठच टाकायला नको, कॅन्सल.
तिकडल्या ह्या साईडला टाका.
इतकं मोठं टाकलं आणि टाकायला नको, कॅन्सल.
नाही नको, हो इकडलं इकडलं घ्या की.
दुसरं काप लेकरांना, दुसरं काप.
नाही राहू द्या, नाही पडले ते एवढं.
तर ही कलिंगड मस्त असं आपल्या बी रानात लावा म्हणते मी.
धरून
होय.
हा कलिंगड
थोडंच खबर का.
तर बघा मामा ही मागाशी गेली बघा, झोपेतनं उठलं मामा, फ्रेश वगैरे झालं आणि तेव्हा काही व्हिडिओ घेतलाच नाही. लेकरांचा उरका उरकी ह्यातच टाइम गेला आणि पाणी पण भरायचं होतं, पाणी पण भरायचं होतं, सगळी भांडी बाहेर आणलेली, पण नुकतीच पाणी चालू करायला जायचं आणि लाईट गेली.
लाईट पण नव्हती, मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हती त्यावेळेस.
वारं कावर असलं सुटले का नाही, वारं कावर पाऊस कमी पण वारं कावर जास्त आहे बघा. मोठा इथे येऊन बसला बघा बाबा, बसले तिथं कारण लाईट ही गेलेली, टॉर्च ही लावून बसलोय आणि घरात दिवा लावला.
घरात दिवा लावलाय, वारं लागतंय म्हणून खिडक्याही लावल्यात. आणि हे बघा इकडे हे वार बघितलं, आयुष्यपत टिपका येतोय की ताय, पाऊस येतोय की.
लय वारं, लय म्हणजे लय वारं.
तुमच्या इकडे आहे का नाही असं वार कावर नक्की सांगा कमेंट करून. ताशा गुलाबाचं झाड बघ किती पळतंय या, कुठं पळून जावं असं करतंय.
मामा तर
हो सगळं ही ओलं झालं हो पावसाने.
हा ना,
मोठ्या पाऊस आला की ह्याचं डोळ लाल जरा दिसत्यात हो. हो नको लाडा की सर माग.
मामा तर म्हणलं की दहा वाजता महागारी येतो, पण कसं होतंय काय माहित आता.
हा मामा आताच फोन केलता मी.
वारं तर आतापासून चालू झालं सुटायला.
अजून तर पावसाचा दिवस यायच्यात.
लाईट गेली,
हो नारळाची झाड.
पाऊस दिवस येत होता,
मग
पाऊस कमी वारं जास्त आहे, लय भ्या वाटतंय.
आता आपण तिघच आहे. दुपारपासनं लेकर मामा मामी सगळी होते.
पण सगळे लेकरं मामा मामी आता तिघच आहे.
गुलाबाचं झाड असं पळपळ चालल्यावर वाटतं या.
हा
ते हालतंय. कसलं आबळ आलंय बघ, कसलं आबळ गच्च भरलंय. आता संध्याकाळचे सात वाजलेत बरोबर.
हा
मामीला आताच फोन केलता, म्हणली ताई आता इतक्यात पोचलोय आणि वारं इथं पण यायला लागलंय म्हणले.
आता इथनं आता तसंच तिकडे चालू झालं.
हा असंच हळूहळू हळू तिकडे पोपळच करत.
हा त्यांचा फोन आलता पोहोचलो म्हणून, तेव्हा वारं चालू झालंय.
हा नाही नाही मामीचा फोन यायच्या आधी वारं चालू या.
हा
आला नाही, मी केलता फोन कुठं आहे तर वारं कावार इथं सुटले, तुम्ही कुठं येतं म्हणून.
हा हा
मामीचा नव्हता आला. लिंब तर कसला हालतोय रे देवा, असं वाटतंय पडतंय का काय. मोंटिया मन्या कुठे आहे ग ताई? हो हो गोल्या गोल्या पाऊस आला की र, पाऊस आला की. मी नाही जात म्हणावं बाहेर, आहे का नाही? बाहेर जाऊ नको, पाऊस आलाय. काय गोल्या गोल्या बाहेर जाऊ नको, पाऊस आलाय. हा कुठे गेली ताशा? घरात सगळा अंधार अंधार झालाय.
आणणार आहे सगळं घरात,
बॅटरी लावली, बॅटरीची पण चार्जिंग कमी आहे. चला आता स्वयंपाक करून घ्यायचा या.
स्वयंपाक करायचा आहे.
स्वयंपाक करायचाय, लाईट नाही, बॅटरीचा टॉर्च लावून स्वयंपाक आज करावा लागणार आहे.
मग काय भूक करायचं.
स्वयंपाक काय तिघांचाच करायचा आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. मामांना अजून एकदा फोन करायचा, हा येतात का नाही ते बघायचं.
हा येतात का ते बघायचं.
जर येत असलं तर मग जास्त स्वयंपाक करावा लागल. हम्म
हा
आणि वारं
वारं काय
कसला आवाज कसला येतोय वारत आहे, आवाज कसला येतोय वाऱ्याचा. झाड कसलं वार. तुमच्या इकडं आहे का नाही नक्कीच सांगा. आम्ही ना जिंतीमध्ये आहे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथं. तुम्ही कुठे ते पण सांगा.
काल पण हाय मम्मी, काल पण ह्याच टायमाला आलता.
आ हा आलता आलता.
काल पण ह्याच टायमाला आलता, आज पण ह्याच टायमाला आलाय. म्हणजे वारं सुटलं.
हम्म नाही नाही काल नव्हता आलं, काल आपण आलोय की.
हा मग आल्यावर चालतं की.
हा
काल ना अं, काल ह्याच टायमाला आलता पण ना वारं सुटू नाही.
काल नाही परवा दिवशी देवावरून आल्यावर ते.
किती किती बी पाऊस येऊ द्या पण वारं सुटू नाही.
हा वारं सुटून नाही, पण वारं नि जाण सगळं संगच आहे.
हा ना.
हम्म रा- रामफळाची फुलं कसली भारी दिसतात ह्याच्यात.
फुलं
हा ते आलेली फुलं बघ. चला
मोठ्या तर काय जायला नाही खाली.
खाली कसा जाईन ते पाणी.
जिमी जिमीन तिची आई बसली वाटतं खाली.
कुठं ग बसली नाही ते विटांकडे बसली असते ते विटांच्या साईडला.
काय माहिती. हो.
हे सगळं ओलं झालं निम्या पतवर खाली. चला हे वारं असंच राहणार आहे कवर पण, त्याच्यामुळं व्हिडिओला इथं शेअर करू आता आपण. असं मोबाईल मध्ये जास्त दिसत नाही, पण असं कसला आवाज येतोय बम करून. हो, जांभळीची फुलं
हो.
हे गुलाबाचं झाड लय भारी पळतंय, मला हीच लय बघायला आवडतंय. बांधून ठेवलंय त्याला, पळून चाललंय असं करतंय. हाय का कपडे बोलणीवर पॅन्ट येत आहे कुठे
तो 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 जिमीची आई तो ती तो तो काय करते खेळते तिथं काय पोत्याला नाही जिमीच्या आईचं फक्त.
खेळते ती काय ती. हं. चला असू द्या, बस करा. हे वारा असंच राहणार आहे.
बाय. वार काय असं राहायचं बाबा, आम्ही असंच पावसाला बघत.
हम्म कधी संपत आहे काय माहिती. Bye bye, good night, घ्या काळजी.
bye. <laughs>